आजची तुम्हाला ठेच्याची रेसिपी कशी वाटली? नमस्कार, माझं नाव आहे संगीता म्हात्रे. म्हात्रे किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी रेसिपी दाखवणार आहे मिरचेचा ठेचा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा, मी गॅस चालू करून घेत आहे. एक तवा ठेवलेला आहे, तवा आपला गरम होऊ द्या. हा बघा, आपला तवा गरम झालेला आहे. मी शेंगदाणे भाजून घेत आहे. हे बघा, आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. मी काढून घेते डिशमध्ये. मी अर्धा चमचा तेल टाकून घेत आहे. त्याच्यावर 1 चमचा मी जिरं टाकून घेत आहे. त्याच्यावरच लसूण टाकून घेत आहे. त्यांना ठेचा मिरच्या टाकून घेत आहे मी. मी तिखटवाल्या नाही घेतल्या, जास्त मीडियम घेतल्या. तुम्हाला जसं तिखट हवं आहे तसं घ्या. बरं, पाऊस पण पडतो तर बरं काहीतरी तिखटच दाखवू, मिरच्याचा ठेचा दाखवत आहे. पण शेंगदाणे भाजून घेतलेले ते पण टाकून घेत आहे. त्याच्यावर मी मीठ पण टाकून घेत आहे, थोडं टाकून घेत आहे चवीला. 5 मिनटं ठेवून घेऊ. हे बघा, आपला ठेचा झालेला आहे. हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. मी गॅस बंद करून घेत आहे. हे बघा, मी खलबत्ता घेतलेला आहे, त्याच्यातच कुटून घ्यायचं आहे आपल्याला. मिक्सरला लावापेक्षा ठेचा कुटलेला छान लागतो. बघा, मी हळूहळू ठेचून घेते.
हे बघा, आपला ठेचून झालेला आहे. मी बघून घेत आहे, छान झालं आहे. असंच आपल्याला जाडसर पाहिजे. मी एका डिशमध्ये काढून घेत आहे. आजची तुम्हाला ठेच्याची रेसिपी कशी वाटली? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. छान लागतो चवीला ठेचा. तुम्ही पण घरी खाऊन आणि करून पण बघा.